नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे भावांनो. आणि मी काल टाकलेला व्हिडिओ झाडे जगवा झाडे लावा, तर हे बघा झाड लावलेलं आपण आहे, पिपरण साफ करून घेतली. तर हे बघू शकता सावली, हे मागं ही पिपरण लावलेली. तर एवढं त्याचा वेस्टेज निघलं की वाढ म्हणजे होत नव्हती, कारण की जाग्यावर गुंडाळलेली. मग थोडंसं जी तोरांब्या बारक्या होत्या तर काढून टाकल्या, तर एकदम बघा ही मस्त दिसायला लागली आहे. बघा खालून कसं दिसते पिपरण. तर एवढं बरीच सावली पडते. तुम्हाला अजून धावतो मी किती झाडं लावलेत. तर असं खाली बी लावले ते आंब्याची झाडं, तर पटराला बी लावले, तर तुम्हाला सगळे झाडं धावतो. चल चला, हा बघा उंबुरा इथं हा लावलेला आहे, कसा गोल केला आहे पूर्ण. तर तो बी त्याची सवळून व्यवस्थित त्याला गोल केला आहे की जेणेकरून सावली जास्त मोठी पडल उन्हाळ्यामध्ये, त्यासाठी असं केलं आहे त्याला. तर पिपरण बघूया आपण. तर हे बघू शकता पिपरण एवढा मालमत्ता निघालाय सवळली. तर ही पिपरण पूर्ण खडकामध्ये आहेत, या बरेच दिवस खडकामध्ये आहेत. ही एक, ही दोन आहेत त्या, आणि ही लाकूड तुम्हाला दिसत त्याला अजून फुटले नाहीत. आणि इकडे एक आहे, तर अजून एक आहे, तर त्या कोपऱ्यामध्ये आहे. तर चला बघूया किती. तर हे बघा पिपरण लावलेली, पिपरण म्हणजे हे नांदरोग आहे. तर बघा एवढा फुटलाय असा, हे बघू शकता. तर हे लेट जरा होत, म्हणजे जास्त सावली बनते, पण सावली एकदम गा उन्हाळ्यात पाऊस नाही लागणार ह्या पद्धतीचं आहे. तर ह्यातली तीन झाडं लावलेत ह्या वर्षी, दरवर्षी एक दोन एक दोन लावत असतो. तर ती बघ ती पिपरण लावलेली आहे. इकडं धामणाची दोन झाडं आहेत, ही दोन बघू शकता. तर बरीच पिपरण माझी रान पेटवलं, त्यामुळं बरीच झाडं माझी एकवीस आंब्याची झाडं जळून गेलेत पूर्ण. बघा ह्या इथं लावलेला, ह्या इथले आंब्याशी एकवीस होते, तर पूर्ण जळलेत. आणि काय पिपरणी अजून मग लेट लावले, तर मागं फुट लावलेत, त्यामुळं काय ते फुटले नाहीत. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय आणि कमेंट सांगा. आणि हे बघा वाटाण्याचा उजेड झाला आहे पावसानं, वाटाणं जळून गेलेत. तर नुसतं तणच आले, कारण की बांगला झाला नाही पाऊस. पावसामुळे हे बघू शकता वावरात हे वाटाणा का तण हे बी कळणार नाही, एवढं म्हणजे हे झालंय. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय आणि कमेंट करा, आणि प्रत्येकाने एक एक झाड लावा.